नमस्कार मित्रांनो, शेतमाल बाजारभाव या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आपण या व्हिडिओमध्ये आजचे कांद्याचे बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा व व्हिडिओ इतरांना शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
बाजार समिती आहे कोल्हापूर. आवक आहे चार हजार तीनशे एकोणीस क्विंटल, किमान दर सहाशे रुपये, कमाल दर एक हजार नऊशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार दोनशे रुपये. पुढील बाजार समिती अकोला. आवक आहे तीनशे पन्नास क्विंटल, किमान दर एक हजार रुपये, कमाल दर एक हजार सहाशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार तीनशे रुपये. पुढील बाजार समिती छत्रपती संभाजीनगर. आवक आहे तीन हजार तीनशे सोळा क्विंटल, किमान दर चारशे रुपये, कमाल दर एक हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर नऊशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती चंद्रपूर गंजवड. आवक आहे दोनशे त्र्याऐंशी क्विंटल, किमान दर एक हजार तीनशे रुपये, कमाल दर दोन हजार रुपये, सर्वसाधारण दर एक हजार आठशे रुपये. पुढील बाजार समिती मुंबई कांदा बटाटा मार्केट. आवक आहे नऊ हजार पाचशे दोन क्विंटल, किमान दर एक हजार दोनशे रुपये, कमाल दर एक हजार सातशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार चारशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती मंचर. आवक आहे सात हजार तीनशे एकवीस क्विंटल, किमान दर एक हजार रुपये, कमाल दर एक हजार सातशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार तीनशे पन्नास रुपये.